एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
अग्रणी सोशल फौंडेशन संस्थेचे चार फेब्रुवारीला वर्धापनदिन. M S Marathi news network मुख्य संपादक मोहम्मद शेख, विटा. दिनांक शून्य तीन येथील गेली आठ वर्षापासून अग्रणी संस्था सांगली जिल्ह्यातील वंचित समूह, भटके विमुक्त, एकल महिला व अल्पसंख्याक समाजाच्या शिक्षण, आरोग्य, रोजगार, कौशल्य विकास व मानवाधिकारासाठी काम करत आहे. सर्वेक्षण, प्रबोधन, संघटन, क्षमता बांधणी व नेतृत्व विकास या प्रक्रियेतून वंचित समूहात स्वाभिमान, स्वावलंबन, सक्षम बनविण्यासाठी प्रयत्न करत आहे. संविधान मूल्यानुसार समाजातील अतिदुर्बल, उपेक्षित व दुर्लक्षित घटकांना विकासाच्या मुख्य प्रवाहात सामील करण्यासाठी प्रकल्प, उपक्रम व कार्यक्रम आखले जातात. अग्रणी ही फक्त स्वयंसेवी संस्था नसून ती एक व्यापक परिवर्तनाची चळवळ आहे, कारण पुरोगामी विचार, महामानवांचा आदर्श, कालबाह्य प्रथांचे निर्मूलन, वैज्ञानिक दृष्टिकोन, लोकशाही प्रक्रियेत सहभागास प्रोत्साहन, प्रशिक्षित व वैचारिक बैठक असलेले कार्यकर्त्यांची फळी या भांडवलावर संस्था व्यवस्था परिवर्तन व मानवी मूल्य प्रस्थापित करण्यासाठी झटत आहे. भटके विमुक्त कल्याण समिती, एकल महिला संघटना, अल्पसंख्याक विकास मंच, लोकशाही व संविधान साक्षरता प्रकल्प, कौशल्य विकास प्रशिक्षण, हस्तखेळत विज्ञान या माध्यमातून प्रत्यक्ष कृती कार्यक्रम आयोजित केला जातो. चार फेब्रुवारी रोजीचा वर्धापन दिन, सव्वीस जूनचा रा शाहू महाराज जयंती, सामाजिक न्याय दिन, एकतीस ऑगस्टचा विमुक्त दिन व सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन ते दहा डिसेंबर मानवाधिकार दिवस हा महिला हिंसाचार विरोधी अभियान असे मोजकेच उपक्रम साजरे करण्यात येतात. सध्या संस्थेला कोणत्याही प्रकारचा निधी उपलब्ध नसल्याने लोकवर्गणी, स्थानिक मदत व कार्यकर्त्यांच्या बळावर कार्यक्रम आयोजित करून समाजप्रबोधन व परिवर्तनाचे राष्ट्रीय कार्य करीत आहे. संस्थाचा भावी काळात भटके, अल्पसंख्याक व वंचित समूहासाठी वसतिगृह, कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्र व विद्यार्थी वैज्ञानिक प्रकल्प सुरू करण्याचा प्रस्ताव आहे. या संस्थेमध्ये मनोज कांबळे, शोभाताई लोंढे, नंदाताई खैरमोडे, मंदाताई सोनताटे, सुहासिनी शिंदे, हजरत सोनीकर, सतीश शिकलगार, आयुब मुलाणी, सागर माने, आप्पासाहेब माने, प्राचार्य शाहीन मुल्ला, सविता काकडे, गणेश धेंडे, सलीम शिकलगार, सुनीता पवार व मुनीर शिकलगार यांचे संचालक मंडळ अतिशय ग्रासरूटवर कार्यरत आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.